विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी आपला मित्र मार्गदर्शक प्राध्यापक दिगंबर बुपचे, संचालक Diamond competitive Academy Gondia. विद्यार्थी मित्रांनो, आज ज्या विद्यार्थ्यांचं D Ed B Ed झालेलं आहे त्या विद्यार्थ्या त्या विद्यार्थ्यांसाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी शिक्षक बनण्याचे स्वप्न बघत आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी चालून आलेली आहे. मित्रांनो मित्रांनो टी ई टी ही परीक्षा येत्या दहा अकरा दोन हजार चोवीसला होणार आहे आणि त्याची फॉर्म भरण्याची डेट ही सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस तर तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत आपल्याला हे फॉर्म भरायचे आहे आणि ह्या संदर्भात विशेष स्पेशल बॅच आम्ही घेऊन येत आहे, खास D.ed B.ed धारक विद्यार्थ्यांसाठी, जे विद्यार्थी शिक्षक बनण्याची स्वप्न बाळगत बाळगत आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी. मित्रांनो, ही परीक्षा जी होणार आहे दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला होणार आहे आणि सलग आपली जी बॅच आहे ही चार तासाची असणार आहे, म्हणजे सकाळी दहा ते दोन वाजतापर्यंत ही सलग चार तासाची बॅच चालणार आहे. आणि त्या विष त्या तासिकेमध्ये गणित, बुद्धिमत्ता, मराठी, इंग्रजी आणि बालमानसशास्त्र हे सर्व विषय आपणास अध्यापन केले जातील. आणि मित्रांनो, हे सर्व अभ्यासक्रम शिकवून झाल्यानंतर त्याच्यावरती सलग दहा सराव पेपर आपण घेणार आहे. तरी पण मी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना आणि पालकांना, ज्यांच्या विद्या ज्या विद्यार्थ्यांचं D.ed B.Ed झालेलं आहे अशा विद्यार्थ्यांना आव्हान करतो की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी ही बॅच जॉईन करा. ज्यांच्या बॅच जॉईन करायला जमत नसेल त्यांनी किमान सराव पेपर तरी लावा. एवढं बोलून मी तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.